नायगाव पश्चिममधून एक अत्यंत दुःखद आणि काळजाला पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. फक्त 15 वर्षाचा आकाश साहू बॅडमिंटनचा अडकलेला शटल कॉक काढताना विजेचा धक्का बसून मृत्युमुखी पडला आहे. ही घटना नायगाव पश्चिमेतील बीच कॉम्प्लेक्स सोसायटीत शुक्रवारी सायंकाळी घडली. आकाश आपल्या मित्रांसोबत सोसायटीच्या आवारात बॅडमिंटन खेळत होता. खेळताना शटलकॉक पहिल्या मजल्यावरील सज्जावर अडकला. तो काढण्यासाठी आकाश वर गेला. मात्र दुर्दैवाने तेथे असलेल्या AC युनिटमध्ये विद्युत प्रवाह सुरू होता आणि आकाशला जोरदार शॉक बसला. क्षणातच तो खाली कोसळला. आकाशला तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. ही हृदयद्रावक घटना CCTVत कैद झाली आहे. आकाश सेंट झेवियर हायस्कूलमध्ये 10वीत शिकत होता. त्याच्या अचानक जाण्याने मित्र, शिक्षक आणि परिसर शोकसागरात बुडाला आहे. या प्रकरणी माणिकपूर पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. एका निष्पाप जीवाचा असा अकाली अंत काळजाला चटका लावणारा आहे.